टीव्हीवर बातम्या बघत असतो. शेअर मार्केट वाढलं, Sensex पडला, मोटर्सनी उच्चांक गाठला, तर कधी कधी निफ्टी 50 खाली आली. अशा आपण रोज बातम्या टीव्हीवर बघत असतो आणि फक्त विचार करतो की शेअर मार्केट म्हणजे नेमकं काय? तुम्हाला जर हे प्रश्न पडले असतील, तुम्हाला वाटत असेल की शेअर मार्केटमध्ये सुरुवात नक्की कशी करावी, इथे पैसे कसे वाढतात आणि शेअर मार्केट म्हणजे जुगार तर नाही ना, हे सर्व प्रश्नांची उत्तर जर तुम्हाला हवे असतील तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा आणि शेअर करा सर्व तुमच्या मित्रांना. नमस्कार मंडळी, मी आहे Shubhanginawadkar आणि मी तुम्हाला अर्थ साक्षर करण्याचं मिशन हाती घेतलेलं आहे. आज आपण शेअर मार्केट बद्दल विस्तृतपणे जाणून घेणार आहोत की काय असतं शेअर मार्केट. आणि हो, हे फक्त तुमच्या स्वतःच्या इन्व्हेस्टमेंट पुरतंच मर्यादित आहे. कुठलाही बाय सेलचं रेकमेंडेशन नाही. इथं फक्त तुम्हाला इन्व्हेस्टमेंट जर्नी स्टार्ट करून देण्यापर्यंतच माझा रोल राहील. शेअर मार्केट म्हणजे अशा ठिकाणी असा बाजार जिथे शेअर्सची खरेदी आणि विक्री होत असते. म्हणजे बघा, बऱ्याच वेळा आपण भाजीपाला मार्केटमध्ये गेलो तर तिथं भाज्या, फळं, वेगवेगळे ठिकाणं, वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला विकत मिळतात. शेअर असे फक्त शेअर बाजारामध्ये विकत मिळतात आणि म्हणून याला शेअर बाजार हे नाव आहे. शेअर म्हणजे काय, तर एखाद्या कंपनीच्या शेअर्स, एखाद्या कंपनीचा हिस्सा जर तुम्ही विकत घेतलात तर याचा अर्थ तुम्ही त्या कंपनीमध्ये भागीदारी घेतलेली आहे. म्हणजे एखाद्या कंपनीचे समजा 1000 हिस्से असतील आणि तिथले तुम्ही 100 हिस्से जर तुम्ही विकत घेतले असतील तर याचा अर्थ तुम्ही तिथले त्या कंपनीचे 100 भागीदार प्रमाणे तुम्ही त्या कंपनीचे मालक आहात. असं होतं, आपण जेव्हा शेअर्स खरेदी करतो तेव्हा जर कंपनीला फायदा झाला तर आपल्यालाही फायदा होतो आणि जर कंपनीला तोटा झाला तर आपल्यालाही तोटा होतो. अशा जसं काम करतील तसा आपला बेनिफिट वाढत जातो, तसा आपला प्रॉफिट वाढत जातो आणि कंपन्यांनी जर काम व्यवस्थित केलं नाही तर आपल्याला तोटा होत असतो. तुम्ही जेव्हा शेअर होल्डर्स असतात तेव्हा त्यांचा ठीक जे काही फायनान्शियल इयरचं त्यांची PDF निघते ती तुम्हाला व्यवस्थितपणे अभ्यास करायला मिळते. त्याच्यामुळे आपण त्या कंपनीमध्ये किती वेळासाठी इन्व्हेस्टेड राहायचं हे सुद्धा आपल्याला ठरवता येतं. साध्या आणि सोप्या भाषेत झालं की कोणत्याही कंपनीचं जर तुम्हाला मालक व्हायचं असेल तर तुम्हाला त्या कंपनीचे शेअर्स खरेदी करावे लागतील. आता किती करायचे हे प्रत्येकाच्या आपल्या आपल्या याच्यावर निर्भर आहे की तुमच्याकडे किती पैसा आहे आणि तुम्ही त्या कंपनीचे किती शेअर्स खरेदी करणार आहोत. घेऊया की शेअर मार्केट म्हणजे नेमकं काय. आता शेअर म्हणजे समजलं, पण शेअर बाजार म्हणजे काय ते नेमकं समजून घेऊया. शेअर बाजारामध्ये दोन प्रकारचे बाजार असतात बघा, Primary Market आणि Secondary Market. Primary Market म्हणजे जेव्हा एखादी कंपनी IPO listing करते, म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग, म्हणजे कधीही एखादी कंपनी पहिल्यांदा सेल्फ ओन असते, तिचे मालक 2 किंवा 3 जण असतात किंवा मॅनेजिंग डिरेक्टरमध्ये 10 जण वगैरे असतात, त्यांची जी काही टीम असते ती त्या कंपनीची मालक असते. पण जेव्हा कधी हीच कंपनी शेअर्स विकायला काढते तेव्हा ती पहिल्यांदा तिचा IPO काढते आणि हे प्रायमरी मार्केटमध्ये त्या कंपनीचे IPO निघतात. तुम्ही ऐकलं असेल बघा की बजाजच्या IPO ने एवढा फायदा दिला, हे सगळं म्हणजे प्रायमरी मार्केट. आणि सेकंडरी मार्केटमध्ये मात्र काय असतं की तुमचे त्या कंपनीचे शेअर्स खरेदी आणि विक्री रोज होत असते. म्हणजे काही लोक जर बाय करणारे असतील तर काही लोक विकणारे सुद्धा असतात, सेलर सुद्धा असतात. अशा पद्धतीने शेअर बाजारामध्ये शेअर्सची खरेदी आणि विक्री केली जाते.
शेअर्सचे जेव्हा तुम्हाला कोणतेही ग्राफ वरती जाताना दिसतो तर तसं का दिसतं, तर त्याला कारण काय आहे? जेव्हा एखाद्या कंपनीची शेअर्सची जेव्हा डिमांड वाढते तेव्हा त्या कंपनीचे शेअर्स महाग होत जातात आणि मग तो आपल्याला ग्राफ वरती जाताना दिसतो. आणि जेव्हा एखादी कंपनी चांगला परफॉर्म करत नाही आणि अशा बातम्या जेव्हा टीव्हीवर दिसतात, मार्केटमध्ये येतात, तेव्हा कंपनीचे त्या शेअर्स खाली ढासळायला लागतात. म्हणजे रेड लाईन मध्ये ती शेअर्सचे मार्केटचा ग्राफ आहे तो खाली उतरताना दिसतो. तुम्हाला प्रश्न पडला असेल की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक का करायची, तर नीट लक्ष देऊन ऐका की तुम्हाला जर रिअल इस्टेटमध्ये किंवा गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्हाला जास्त पैसे लागतात. म्हणजे बघा, साधारणतः 1 तोळा जरी तुम्हाला सोनं घ्यायचं म्हटलं तर साधारणतः 1,20,000, 25,000, 30,000 एवढे पैसे हवे असतात. जर तुम्हाला 10 गुंठे जरी जागा घ्यायची असेल, 4 गुंठे जरी जागा घ्यायची असेल तर कमीत कमी रक्कम तुम्हाला 15 ते 20 लाखाच्या आसपास लागते. म्हणजे एवढी रक्कम आपण एकदम घालू शकतो का? आणि घातलं तरी आपल्याला ते लोन घ्यावं लागतं. पण शेअर मार्केटमध्ये तसं नाहीये. तुम्हाला मार्केटमध्ये कमी अमाऊंटमध्ये म्हणजे 500 रुपयापासून तुम्ही सुरू करू शकता आणि याच्यामध्ये जसं तुमचा आत्मविश्वास वाढेल तसं तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे वाढवू शकता. आणि तुमचा पैसा वाढवण्याचं सर्वात मोठं जर साधन कोणतं असेल तर ते आहे शेअर मार्केट. याला जुगार म्हणता येणार नाही, कारण व्यवस्थित अभ्यासपूर्ण जर तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये शेअर्स घातलेत, शेअर्स ते घेतलेत तर तुम्हाला काय होणार आहे, त्याचा चांगला बेनिफिट पण मिळतो. पण हा अभ्यासपूर्ण रीतीने जर तुम्ही एखादे शेअर्स निवडले तर तुम्ही जर कोणाच्या तरी टिप्सवर जात असाल आणि जर तुम्ही शेअर्स खरेदी करत असाल तर निश्चितपणे तुम्ही तुमचा पैसा गमावणार आहात. ज्या रेप्युटेड कंपन्या आहेत, ज्या चांगल्या कंपन्या परतावा देतात, कंपन्यांचे तुम्ही जर शेअर्स घेतले तर तुम्हाला चांगला फायदा मिळेल आणि कदाचित इन्फ्लेशनला सुद्धा ते बीट करतात. सगळे मी म्हणणार नाही, कारण सगळ्याच कंपन्या उत्तम उत्तम परफॉर्मन्स दाखवत नाहीत. त्याच्यामुळं इन्व्हेस्टमेंट शेअर मार्केटमध्ये करणं खूप गरजेचं आहे, कारण इथे पैसा कंपाऊंडिंग होत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवला की तुम्हाला डायव्हर्सिफाय पोर्टफोलिओ करता येतो. म्हणजे बघा, काही केमिकल कंपन्या असतील, काही IT टेक्नॉलॉजीच्या कंपन्या असतील, काही ऑटोमोटर्सच्या कंपन्या असतील, म्हणजे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये तुम्हाला पैसे घालता येतात. याच्यामुळे समजा एखादं सेक्टर एखाद्या 5 वर्षाच्या कालावधीत नाही चाललं तर दुसरं सेक्टर मात्र भरपूर चालतं आणि अशा वेळी आपल्याला डायव्हर्सिफाय जर आपण पोर्टफोलिओ करून ठेवला असेल तर आपल्याला खूप चांगला बेनिफिट मिळतो. शिवाय बघा, तुम्ही कंपनीचे शेअर्स खरेदी केल्यामुळे तुम्ही त्या कंपनीचे मालक असतात, म्हणजे तुमच्याकडे ती ओनरशिप असते. त्या पद्धतीने तुम्हाला त्याचे जर डिव्हिडंड असेल तर तो डिव्हिडंड मिळतो, तुम्हाला मीटिंगचा कॉल सुद्धा येतो. जर तुम्ही शेअर्स खरेदी केले असेल तर तुम्ही एका प्रकारची तिथे ओनरशिप घेतलेली असते. दुसरं म्हणजे शेअर्स हे इन्फ्लेशनला बीट करत असतात. म्हणजे बघा, कुठल्याही कंपनीचा जर शेअर घेतला तर तो शेअर त्या महागाईच्या नुसार असतो. म्हणजे जेव्हा जेव्हा महागाई वाढते त्या पद्धतीनं त्या कंपनीचे जे प्रोडक्ट असतात ते सुद्धा वाढलेले असतात आणि त्या कंपनीचा सेल सुद्धा त्याच पद्धतीने वाढलेला असतो. म्हणजे इन्फ्लेशन करायचं असेल तुम्हाला घरात पैसा ठेवून उपयोग नाही, तर तुम्हाला शेअर्समध्ये गुंतवावं लागेल, तर रिअल इस्टेटमध्ये गुंतवावं लागेल किंवा गोल्डमध्ये गुंतवावं लागेल. याच्यामध्ये पण गुंतवताना तिन्ही ठिकाणी थोडी थोडी अमाऊंट गुंतवणं खूप गरजेचं आहे. पण मी आता शेअर मार्केटबद्दल बोलतेय, त्यामुळे तिथे सुद्धा आपल्याला डायव्हर्सिफाय करून ठेवायचं आपल्याला पोर्टफोलिओ.
सगळ्यात महत्वाचा बेनिफिट जो मी सांगितला, आधीच सांगितला की कंपाऊंड इंटरेस्ट. इथे कसं होतं, तुम्ही आज जर शेअर्स, एखाद्या शेअर्सची किंमत जर 10% वाढली आणि ती जर 110 रुपये झाली, 100 वरती 110 रुपये झाली आणि मात्र कमी येताना 2 किंवा 3%, 4% कमी झाली, ती त्याच्यावर कॅल्क्युलेट करून बघा, ती तेवढी रक्कम कमी येते. म्हणजे याचा अर्थ काय होतो की जाताना जर वाढताना तुमची 10 रुपयानं वाढतीये, मात्र कमी होताना तेवढ्याने कमी होत नाही, कारण 110 वर 6% किंवा 3%, 4% कमी होत असते. असं रोज होतं, कारण रोज ह्या शेअर मार्केटमध्ये पैसा इन्व्हेस्ट केला जातो आणि रोज त्यातून काढला जातो. त्याच्यामुळे जी त्या वेळची अमाऊंट असेल त्यावेळची अमाऊंट आपल्याला बेनिफिट आपल्याला दिसतो, तिथं प्रॉफिट आपल्याला दिसतो. सगळ्यांनी बघितलं असेल, तुम्ही कधी कधी मोबाईलवर स्क्रोलिंग करताना बघा, बरेच जण म्हणतात मला असं झालं, मला हा फायदा मिळाला, तो फायदा मिळाला. असा कधीही कोणाकडून कुठलीही टिप्स घेऊ नका. लक्षात घ्या, शेअर मार्केट ही एक गुंतवणुकीविषयी चर्चा आहे. कोणताही मी प्रमोशन करत नाहीये की तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवा आणि तुम्हाला असा फायदा होईल तसा फायदा होईल, अजिबात नाही. मी तुम्हाला सिस्टमॅटिक की ज्याच्यामुळे भविष्यात तुमच्याकडे चांगला कॉर्पस तयार होईल आणि याच्यावर टॅक्स पण तुम्हाला फक्त 12% टॅक्स द्यावा लागतो, जो नथिंग आहे. जर तुम्ही उद्या 20 वर्षात 25 वर्षात तुम्ही 1 करोड रुपये बनवले तर तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही त्याच्यासाठी काहीच मेहनत घेतलेली नाहीये आणि त्याच्यावर तुम्हाला 12% टॅक्स द्यायला काहीच फरक पडत नाही आणि ह्याच्यात आपल्यालाच फायदा होतो, तुम्ही कसंही कॅल्क्युलेशन करून बघितलं तरी. या महत्वाच्या मुद्द्याकडे की शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवायचा कसा, तर याच्यावर मी आता थोडंसं फास्ट सांगणार आहे आणि याच्यावर मी भाग 2 बनवणार आहे, ज्याच्यामध्ये तुमच्याशी मी व्यवस्थित डिस्कशन करणार आहे की तुम्ही शेअर मार्केटचं अकाउंट कसं खोलायचं ते. आता मी फर्स्टमध्ये सांगते बघा की तुम्हाला याच्यासाठी ग्रो, झेरोधा, एंजल वन अशी काही ब्रोकरची नावं आहेत. त्या ब्रोकरची तुम्ही ऍप डाउनलोड करून घ्यायचं आहे, त्याच्यावर स्वतःच तुम्ही माहिती अपलोड करायची आहे आणि ट्रस्टेड ब्रोकर असतील तेच घ्या. कुठल्याही वेगवेगळ्या ठिकाणी कुठल्या तरी कोणाचं तरी युट्यूबवर ऐकून ते घेऊ नका. तुम्हाला ट्रस्टेड जर ब्रोकर शोधायचं असेल तर टॉप 10 ब्रोकर असं शोधा, त्याच्यावर तुम्हाला जे टॉप 10 मधलं आवडेल ते नाव तुम्ही सिलेक्ट करा आणि ते ऍप तुम्ही डाउनलोड करा. आता माझ्याकडे ग्रो ऍप आहे. ग्रो ऍप हे इझी टू हँडल आहे, एकदम व्यवस्थित हँडल करता येतं, म्हणजे साध्या अगदी कमी शिकलेल्या लोकांना सुद्धा हे ऍप हँडल करता येतं. एकदम सोपं आहे, तुम्हाला मनी ट्रान्सफर करण्यासाठी सोपं आहे आणि शेअर्स घेण्यासाठी सुद्धा खूप सोपं आहे. त्याचा एकदम इंटरफेस एवढा सोपा आहे ना तो की कुणीही समजून घेऊ शकतं. मग तुम्ही ते ऍप डाउनलोड करून घ्यायचं आहे, त्याच्यावर तुमची माहिती टाकायची आहे. त्याच्यावर सगळ्यात पहिल्यांदा डिजी लॉकर ओपन होतं, ज्याच्यावर तुमचा डिजिटली तुमचं ते बँक बनून जातं की तिथे तुम्ही कोणकोणते शेअर्स घेतले, कसे शेअर्स घेतले, किती तुमचा प्रॉफिट आहे, तुम्ही कोणकोणत्या शेअर्सवर किती फायदा कमवला, हे सगळं त्याच्यावर असतं आणि ते डिजी लॉकरमध्ये आपले शेअर्स सुद्धा असतात. त्याच्यानंतर तुम्हाला पासबुक लागेल, त्याच्यासाठी आधार कार्ड लागेल, तुम्हाला केवायसी करून घ्यावी लागेल, म्हणजे पासबुक आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन झालं की तुमची केवायसी होईल आणि मग हा तुम्हाला इंटरफेस ओपन होऊन जातो. या इंटरफेसवरनं तुम्ही रोज फक्त स्टडी करा. एक पहिले 15 दिवस एकही रुपया टाकू नका. पहिले 15 दिवस महिनाभर फक्त बघा रोज उघडून बघा, सकाळी उठल्यावर बघायचं, अगदी काही दिवसभर बघायची गरज नाहीये. सकाळी उठल्यावर एकदा बघायचं आणि शिकण्यासाठी फक्त बघायचं आहे की कसं आहे, कसं ओपन होतंय, एवढंच फक्त बघा. आणि वेगवेगळ्या ज्या टर्म्स आहेत त्या टर्म्स जाणून घ्या. नवीन ज्या काही टर्म्स शिकाल त्या मला कमेंट करून सांगा की कोणकोणत्या टर्म्स तुम्ही शिकलात, बघितलात की त्याच्यावर माहिती हवी आहे, हेही मला सांगा. मी तुम्हाला निश्चितपणे सांगेन की काय, कशाला काय म्हणतात ते. पूर्ण इंटरफेस आपण व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण तत्पूर्वी हा इंटरफेस तुम्ही फक्त 10 ते 15 दिवस किंवा महिनाभर तुम्ही फक्त बघायचा आहे. बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की फार अवघड नाहीये. जसे तुम्ही बाकीचे ऍप्स वापरतात पद्धतीचा हा ब्रोकरचा ऍप आहे, त्याच पद्धतीचा हा ब्रोकरचा ऍप आहे. आणि तर तुम्हालाही समजेल की तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक कशी सुरुवात करणार. हे हा व्हिडिओ ठरणार आहे तुमचा शेअर मार्केटमधल्या गुंतवणुकीचा पहिलं पाऊल, ज्याच्यामध्ये लक्षात घ्या भविष्यात तुम्ही मला नक्की thank you thank you म्हणणार आहात. याला कारण असं आहे की आपल्याला काहीच करावं लागत नाही. 3-4 फंड जर म्युच्युअल फंड व्यवस्थित सिलेक्ट केले आणि त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली आपला पैसा ट्रान्सफर होत असतो, तो पैसा ट्रान्सफर झाला की आपल्याला काहीच करावं लागत नाही. हा लोकांचा खूप मोठा गैरसमज आहे की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला तासन तास स्क्रीन समोर बसावं लागतं. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणं हा एक भाग आहे आणि तिथे ट्रेडिंग करणं हा दुसरा भाग आहे. ज्यांना असं वाटतं जुगार आहे शेअर मार्केट, ते लोक ट्रेडिंग करतात आणि ट्रेडिंगनी पैसा कमवतात. लक्षात घ्या, तुम्ही ट्रेडिंग करायची नाहीये, ट्रेडिंग करूच नये. कारण कसं असतं बघा की आपल्याला तिथं पटकन पैसा जातो पण आणि पटकन पैसा कधी हातातून निघून जाईल. म्हणजे पहिल्या 10 ट्रेडमध्ये जर आपला प्रॉफिट झाला असेल तर 11वा ट्रेड आपला सगळ्याच्या सगळा पैसा घेऊन जातो. मला असं वाटतं की सुज्ञ नागरिक म्हणून आपण फक्त इन्व्हेस्टमेंट करायची आहे आणि ती फक्त म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट तुम्ही तिथे करायची आहे. तुम्ही IPO घेतले तरी चालतील, तिथे आपल्याला एकही सेकंद वेळ द्यावा लागत नाही. एकदाच फक्त तुम्ही ज्या पद्धतीने आपण बाकीच्या LIC बघा ऑटोमेट करतो, बाकीच्या कोणत्याही तुमचे कटिंग्स असतील, टर्म पॉलिसी, टर्म इन्शुरन्स असेल, तुमची हेल्थ इन्शुरन्स असेल, हे सगळं ऑटो कटिंगला कसं करतो त्याच पद्धतीने म्युच्युअल फंडचं सुद्धा ऑटो कटिंग केलं की तुम्हाला काहीच करावं लागत नाही. ऑटोमॅटिकली तुमचे वर्षानुवर्षे पैसे कट होत जातात आणि ते तुमच्या अकाउंटला जमा होत राहतात. तुम्ही फक्त कधी ना कधी सुट्टी मिळाली, तुम्हाला वेळ असेल तर 5 मिनिटं तुम्ही फक्त उघडून ते डॅशबोर्ड त्याचा बघायचा आहे की तुम्हाला त्याच्यावर किती बेनिफिट झालाय. त्याच्यामुळे अजिबात ही वेळ खाऊ प्रोसेस नाहीये. त्यामुळे तुम्ही निश्चितपणे ते ऍप डाउनलोड करा आणि प्रयत्न करून बघा. आणि जर कुणी प्रयत्न खरोखर माझ्या सांगण्यावरून केला असेल तर त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला असेही डीएम्स आलेले आहेत की पूर्णपणे ग्रोथचा ऍप कसं डाउनलोड करून करायचं आणि कसं इन्व्हेस्टमेंट सुरू करायची ते आम्हाला दाखवा. काही लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे की मॅडम मला करायचीच आहे इन्व्हेस्टमेंट. निश्चितपणे हे बघा, हे चांगले पाऊल आहे, याच्यामध्ये कोणताही वाईट हेतू नाहीये किंवा तुमचा पैसा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी घातला जात नाहीये. तुम्हाला त्याविषयी फक्त शिक्षित करणं, तुम्हाला अर्थसाक्षर करणं माझा एवढाच उद्देश आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही किमान 500 रुपये घालून बघा, तुम्ही त्याच्यावर इन्व्हेस्टमेंट करून बघा, तुम्हाला नक्की जाणवेल की खरोखर हा खूप चांगला मार्ग आहे. तुम्हाला मी असं म्हणत नाही की याने तुम्ही श्रीमंत बनाल, अजिबात नाही, तुम्ही याने श्रीमंत नाही बनणार, पण नक्की अर्थसाक्षर बनाल, जे तुमच्या अर्थसाक्षरता तुमच्या पुढच्या पिढीला उपयोगी पडेल आणि ती मुलं जी तुमचं नेक्स्ट जनरेशन आहे ते तुमचं अर्थसाक्षर म्हणून जन्माला येणार आहे. तुम्ही आतापर्यंत जर हा व्हिडिओ ऐकत असाल तर खरोखर तुम्ही अर्थसाक्षरतेच्या बाबतीत पहिलं पाऊल काय, तुम्ही हा मार्ग चालायला सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्या जर्नीमध्ये या खरोखर सिरियस आहात आणि खरोखर जोपर्यंत आपण सिरियस असत नाही तोपर्यंत आपण काहीच शिकू शकत नाही, हेही मला माहिती आहे. त्यामुळे शिकणं तेवढं सोडू नका. जोपर्यंत आपण शिकणं सोडत नाही तोपर्यंत आपण मोठं होणं थांबत नाही. त्यामुळे निश्चितपणे stay happy, stay healthy and be wealthy. आणि सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर करायचं आहे सर्व नातेवाईकांना. धन्यवाद.